जात पडताळणी समिती सोलापूर यांच्या मनमानी कारभार. जात पडताळणी समिती सोलापूर इथं गेल्या कित्येक दिवसांपासून विद्यार्थ्यांच्या कास्ट व्हॅलिडिटी कामामुळे पालकांना होतोय महात्रास. विद्यार्थी नेतृत्व एन एस यू आयचे जिल्हाध्यक्ष चैतन्य घोडके यांच्या आक्रमक भूमिकेमुळे जात पडताळणी सोलापूर इथं चाललेल्या अनुबंधित कारभारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आला. गेल्या सहा महिन्यापासून कास्ट व्हॅलिडिटीचे प्रकरण समितीनं जाणीवपूर्वक पुढे ढकलत असताना पालकांनी विश्वमतचे संपादक व विद्यार्थिनी नेतृत्व जिल्हाध्यक्ष चैतन्यजी घोडके यांना घडलेली हकीकत सांगितली असता चैतन्यजी घोडके यांनी त्यांच्यासोबत त्यांची टीम घेऊन समितीच्या अध्यक्षांना सदर प्रकरणाची चौकशी करावी असता सदर प्रकरण दहा ते पंधरा मिनिटात निकाली काढतो असे उत्तर दिले व ते प्रकरण पंधरा मिनिटात निकाली काढले. एखादे प्रकरण जर एका दिवसात निकाली निघत असेल तर विद्यार्थ्यांच्या पालकांना त्यांच्या दाखल्यासाठी वारंवार हेलपाटे कशाला मारायला लावता असं जाब समितीचे अध्यक्ष यांना विचारले असता सदर व प्रश्नाचे उत्तर देण्यास गेलेल्या अध्यक्षांकडून सावरासावर करण्यात आली. यावेळी विद्यार्थी नेतृत्व चैतन्य गोष्टी आणि असे आवाहन केले की व्हॅलिडिटीचे काही प्रश्न असतील तर त्यांना संपर्क करावा व त्यांना न्याय मिळवून देण्यास सर्वतोपरी प्रयत्न करू असं चैतन्य घोडके यांच्याकडून सांगण्यात आलंय.
ठीक आहे, वाचा.
चळवळीत नाही, चळवळीत हे विषय नाही मला चळवळीच्या विद्यार्थ्याचा प्रामाणिक अधिकाऱ्यांनी पण असं करू नये, हाही विषय अपेक्षित नाही आम्हाला प्रामाणिक अधिकाऱ्यांना.
हां, बोला. हा हा. मी कसं कराय मी कसं करायला पाहिजे तुम्ही सांगा.
ज्या त्यावेळेस ज्या त्यावेळेस कारवाई करा ना तुम्ही, ज्या त्यावेळेस कारवाई करता ना तुम्ही, एक मिनिट सांगतो ऐका सर.
सांगा ना तुम्ही, सांगा ना, सांगा ना तुम्ही. नाही नाही, म्हणजे काय करायचं?
तुम्ही ज्यावेळेस क्वेरी लावली, क्वेरी लावल्यानंतर पुढे काय होतं?
बरं, हां बोला, हां बोला.
क्वेरी लावल्यानंतर पुढची तुम्हीच आहे अहो, तुमची गोष्ट तुम्हाला विचारतो आम्ही.
तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा. नाही नाही, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा ना.
हो साहेब, तुमची आमचं नाही, तुम्हाला विचारतो मी.
आता सगळं तुमचंच ऐकायचं ठरलं ना.
क्वेरी काढणार, क्वेरी काढणार तुम्ही काय करता मला याचं उत्तर द्या.
नाही, तुम्ही सांगा ना, सांगा. तुम्ही सांगा ना आम्ही काय करतोय, तुम्हाला सगळंच माहिती आहे ना.
अहो ते तुम्हाला विचारतोय, शासन निर्णय मग तुम्ही सांग, तुम्हाला विचारतोय क्वेरी काढणार तुम्ही काय करता?
मान्याला बोलू. अजिंक्य आणि
मामा कॅमेरा चालू करा.
नाही, तुम्ही एक एक मध्ये या, नाही तर कुणालाही मध्ये घेणार नाही. एक एक बाहेर जायचं. आता लाड केला तुमचा. सगळे बाहेर थांबा, सगळे बाहेर थांबा, सगळे बाहेर थांबायचं,
एक मिनिट मला विचार
सगळे बाहेर थांबा. आम्ही बोलवतो, आम्ही बोलवतो.
बोलवता तुम्ही, बोला साहेब. सहा महिने झाला बोलत लागलो म्हणून आलो मी, आत आलो.
सहा महिने के सहा महिने ठीक आहे.
ऐका हो, एक मिनिट ऐकून घ्या तुम्ही.
मलाही मलाही बोलता येते, मलाही बोलता येते, मलाही बोलता येते, मलाही बोलता येते.
तुम्ही दादागिरी करू नका तुम्ही आम्हाला. तुम्हाला सहा महिन्यात नाही आलोय. काय बोल बोला ना, बोला तुम्ही, तुम्ही बोला.
काम बंद करायचं.
कशी तुम्ही कशी इलिगल प्रोसिजर केली मी दाखवतो तुम्हाला.
एक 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 यांचं ऐकू का तुमचं ऐकू?
अहो साहेब तुम्हाला, अरे ह्यांनी कोण ठरवणार माझं?
मला तुम्ही ठरवा.
मी तुमच्याशी बोलतोय, ह्यांनी ठरवणार का माझं?
अरे मग काय पद्धत आहे काय बोलायची तुमची?
साहेब,
अरे तुम्हाला मागावून सांगतो मी.
पद्धत आहे
दुसऱ्या महिन्याचं प्रकरण आहे, फेब्रुवारी महिन्याचं प्रकरण
अहो साहेब एक मिनिट सांगतो ऐका.
काय?
आहे. किती किती दिवस किती दिवस लावतो तुम्ही?
कुठं आपलं प्रकरण? अरे प्रकरण कुठं आहे?
नाही नाही, हे हे करून काय होणार?
काय बघा प्रकरण, काय करणार प्रकरण, काय बघा
कुठल्या महिन्याचं प्रकरण आहे? प्रॉब्लेम काय झाला?
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट,
ते प्रकरण, काय प्रकरण? दादागिरी करणार तुम्ही हसला पाहिजे म्हणजे दादागिरी कशाला करता तुम्ही?
प्रकरण किती महिन्याचं तुम्हाला?
दोन मिनिट, दोन मिनिट,
दादागिरी करायला आमच्यासोबत
साहेब, प्रकरण किती महिन्याचं बघा, फक्त
दोन मिनिट, दोन
असं
प्रकरण किती महिन्याचं बघा.
मिनिट,
दादागिरी करायला साहेब.
अहो, काय हॅरेसमेंट होते? किती वेळा तुम्ही जातो?
दोन मिनिट,
परवा सुद्धा ते माणूस चौकशी काम आम्ही काम
चौकशी
दोन दोन मिनिट, दोन मिनिट.
तुमचं, तुम्ही आमच्या गोष्टी बोलताय.
शासन का सगळं शासन तुमचे नोकर आहेत का?
मलाही मलाही मला काय काम करायचं?
सगळं शासन तुमचे नोकर आहेत का? तुम्ही कुठल्या पद्धतीने काम करू? कुठल्या पद्धतीने काम करू?
हा, काय काम करायचं?
मागच्या बुधवारी तुम्ही काय म्हणलो?
हा
ते वास्तवाचे पुरावा आणून द्या म्हणलं.
हा, ठीक आहे, ठीक आहे,
वास्तवाचे पुरावा बोलावलं त्यावेळेला कोळे साहेब होते.
नियमाचं.
ठीक आहे.
कोळे साहेब मग त्याचं नोटीस कोण काढणार?
हा हा, मग काय झालं?
नोटीस कोणी काढणार?
अहो साहेब, तुमचा स्टाफ, एक मिनिट सांगतो, ऐका.
ऐका, वास्तविक पुरावा काय ऑटोमॅटिक साहेब?
क्वेरी लावली, ऐका, तुम्ही नियमाचं म्हणता ना साहेब, क्वेरी लावली ना, तुमचं ऑफिस स्टाफ पत्र काढलं पाहिजे.
दोन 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 मिनिट,
पंधरा दिवस पत्र काढत नाही, याचा अर्थ काय करायचा
स्वतः यायचं, तुमच्याकडनं पत्र काढून घ्यायचं.
दोन मिनिट, दोन मिनिट. तुम्हाला हे भांडायचंच आहे का?
साहेब?
हा,
भांडायचं नाही,
विषय भांडा भांड विषय
भांडा, हा, भांडा.
ही
ठीक
भांडायचं नाही
भांडायचं म्हणजे तुम्ही दादागिरी करा लागली.
आहे, चला भांडा.
हो, रेकॉर्डिंग घ्यायचं चला, कुठे करा बाबा, काय करायचं करा बाबा, काय करा म्हणजे रेकॉर्डिंग म्हणजे.
अरे काय, अरे करा, काय रेकॉर्ड करायचं ते? मग काय तर तुम्हाला नाही, तुम्हाला, अरे तुम्हाला साधी मा तुम्हाला तुम्हाला काय, तुम्हाला
अरे पोराचं ऍडमिशन संपायची वेळ आली.
साहेब. सहा सहा महिने
तुम्हाला साधी माणुसकी नाही, साधी माणुसकी
साधी माणूस की नाही, तुम्हाला नाही.
अहो साहेब,
नाही.
ऐका एक मिनिट, तुम्हाला माणूस की नाही.
तुमच्याकडे माणूस नाही का? सहा सहा महिने असते ते, सहा सहा महिने
इथं मी तिसरं प्रकरण
ठीक आहे, ठीक आहे,
तुम्हाला सांगायचं नाही.
झालं.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही तुम्ही
मागच्या वेळेस सुद्धा अशाच एका विद्यार्थ्याला ऍडमिशन जॉब दिली, तुम्ही आणून होतं.
तुम्ही असं लेखी लिहून द्या, लेखी लिहून द्या, मी कोणाशी
तुम्ही
काय करायचं त्याला?
कामं करणार नाही.
तुम्ही दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन
ऐका साहेब, साहेब तुम्ही एकच ऐका, तुम्ही असं लेखी लिहून द्या, मी कोणाशी कामं करणार नाही लिहून द्या,
तुम्ही दादागिरी करू आता
दोन मिनिट.
लिहून द्या तुम्ही.
आल्यानंतर बाहेर काढा, बाहेर काढा म्हणजे.
मग हे काय करायला होतं आम्ही?
मग सकाळपासून किती वेळ होतं?
काय करायला, काय करायलोय?
किती वेळा आलो तुम्ही? मी किती वेळा आलो? माझं काम ऐका ऐका ऐका, हो
अरे बाबा, हे समोर समोरचं ऐकू तर द्या ना.
हो
सगळेच सगळे
मग
साहेब, तुम्ही आता आल्यानंतर बोललात ना,
सगळेच लोक समान आहेत
काय?
चुकीचं आहे. बाहेर चला, ह्यांना विचारता
ऐका,
अरे बाबा, एक एक तर बघावं
तुम्ही.
सगळेच.
लागेल ना.
अहो
मग आमचं प्रकरण काय?
मग काय तर?
ऐकून तर घ्या ना तुम्ही.
काय आमचं प्रकरण
अरे
चला, ह्यांना काय विचारता तुम्ही?
मला सांगा, प्रकरण काय आमचं? काय प्रकरण आहे तुम्हाला माहित आहे? काय प्रकरण आहे?
हा, काय प्रकरण आहे?
मग ऐकून तर घ्या.
मग बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला.
कधी ऐकणार?
किती वेळ जायचं?
अरे काय एक कुणाचं तरी एकाच ऐकून ना मी, कुणाच तरी एकाच ऐकून काय पन्नास लोकांचं ऐकायला मी काय मी काय
आतमध्ये येतो, बाहेर जातो. मी काय म्हणतो, आतमध्ये येतो, चला बाहेर म्हणतो, आतमध्ये येतो, चला बाहेर
साहेब एक मिनिट थांबा,
देव आहे का?
म्हणतो.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. साहेब ऐका, हो ऐका साहेब, ऐका.
मी काय देव आहे का? काहीतरी आपलं बोलायचं, ऐकून घेतो म्हणून काही बोलायचं, काही बोलायचं का?
मग आता ऐका, ऐकून घेतलं म्हणजे ऐकून घेतलं साहेब. कुठलाही सरकारी कर्मचारी बिनकामाचं चूक नसताना ऐकून कधीच घेत नाही.
मग
ही माझा इतिहास आहे.
मग काय करायचंय?
मी विद्यार्थी चळवळीत काम करतोय, आज दहा वर्ष झाले.
मग काय? अरे काय, अरे हो बाबा, तुम्हाला मग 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 तुम्हाला मग तुम्हाला एवढी तरी जाण पाहिजे की हे अधिकारी सकाळपासून बसलेत.
मी सोलापूर जिल्हा विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष आहे. तुम्हाला सांगतो, ऐका विषय. तुम तुमची जाण काय नाही साहेब? हो एक मिनिट थांबा.
तुमच्यासारख्या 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 चळवळीत करणाऱ्या माणसाकडून हे अपेक्षितच नाही.
झालं तुमचं, झालं का साहेब तुमचं बोललं? आता आता
माझं काय?
मग विद्यार्थी.
तुमचं सांगतो, ऐका. हो एक मिनिट थांबा.
हा,
तुमच्यासारख्या सरकारी कर्मचाऱ्याकडून, प्रामाणिक सरकारी कर्मचाऱ्याकडून ह्याच्या अगोदर सुद्धा मी चार वेळा येऊन गेलो, हेलपाटे मारून गेलोय. हीच प्रकरण नाही, ह्याच्यावर तीन प्रकरण होते.
हे घ्या.
तुमच्या स्टाफने, तुमच्या स्टाफच्या चुकीमुळे, तुमच्यामुळं त्या विद्यार्थ्यांना नोटीस देत होते, तरी तुमचा स्टाफ गप होता. तुमच्यासारख्या अधिकाऱ्याकडून पण आम्हाला ही ही अपेक्षा नाही आम्हाला. तुमच्यासारख्या प्रामाणिक अधिकारी प्रामाणिक तात्पुरतं पटकन काम केलं पाहिजे. नऊ नऊ महिने विद्यार्थीचा जॉब लागतो, नोटीस देऊन तुम्ही हे देत नाही, प्रमाणपत्र देत नाही, काय नोटीस काढत नाही, काय देत नाही.
तुमचं प्रकरण कशा?